नमस्कार, मी कवी अरुण म्हात्रे. भरत मोळावडे यांनी सुरू केलेल्या या उपक्रमामध्ये मीही सहभागी झालेलो आहे. गावाकडच्या वाटा, माझी शाळा माझी आठवण. आणि तुम्हाला सांगतो की या चॅनलसाठी जेव्हा मुलाखत मी दिली तेव्हा मी इतका माझ्या सगळ्या भूतकाळामध्ये गेलो. खूप सुंदर असा जो भूतकाळ जो मी जवळजवळ विसरून गेलो होतो तो परत आठवला यामुळे. आणि नंतर मी माझी मुलाखत बघण्याच्या निमित्तानं बाकीच्यांच्या मुलाखती पाहिल्या आणि माझ्या लक्षात आलं की या सगळ्या चाळीस पन्नास जणांच्या मुलाखती म्हणजे महाराष्ट्र चाळीस पन्नास वर्षापूर्वी काय होता याचं एक दृश्य स्वरूप आहे. तर मला असं वाटतं की ह्या जो मुलाखतीचा जो सिलसिला आहे तो केवळ मुलाखती नाहीत किंवा हे रंजक आहे, खूप छान दिसतं वगैरे म्हणून नाही, तर यामध्ये आपला इतिहास दडलेला आहे, आपली संस्कृती दडलेली आहे, आपलं जुनं गाव दडलेलं आहे. एका अर्थानं हा मराठी दस्तावेज आहे आणि तो दस्तावेज देण्याचं काम भरत मोळावडे करतायत. ह्या सगळ्या उपक्रमाला खूप मोठं राजकीय किंवा सगळ्या लोकांचं बळ लाभो अशी विनंती करतो. धन्यवाद.